नमस्कार, आपण आता आलेलो आहोत अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघातील <clears throat> Terwad या गावामध्ये. आज आपण बघतोय राजर्षी शाहू आघाडीचे नेते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आज अब्दुललाट मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांचा आढावा बैठक घेऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आज आता सध्या हे अब्दुललाट, लाटवाडी आणि हेरवाड केल्यानंतर आता तेरवाड गावामध्ये आता राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या ठिकाणी आढावा बैठक घेतली. आता स्वतः आता राजेंद्र पाटील यड्रावकर आपल्या आता सोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, तुम्ही अ, श्रद्धा गायकवाड यांची उमेदवारी या छोट्या गावातून दिली. एवढ्या मोठ्या निवडणुकीसाठी या छोट्या गावातून तुम्ही या ठिकाणी उमेदवारी त्यांना दिली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं राजकारणाला सुरुवात झाली आणि या ठिकाणी तुमच्या विरोधात सर्व पक्ष येऊन तुमच्या विजयाचा रथ रोखण्यासाठी सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आले. तुम्हाला आता या मतदारसंघातला आढावा बैठक घेत असताना, प्रत्येक गावामध्ये तुम्ही जात असताना या मतदारसंघामध्ये तुमच्या उमेदवाराची आता काय परिस्थिती आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे गेले चार पाच दिवस झाले या तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जाण्याचा प्रयत्न मी आणि माझे आमदार उल्हास पाटील साहेब हे आम्ही दोघांनी केले. जवळपास पाच जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही आज जवळपास आमचा दौरा पूर्ण झाला आणि आज या अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फिरून येत असताना सुद्धा गाव किती मोठं आहे किती लहान आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा प्रत्येक जो कार्यकर्ता जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांना संधी देणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गावावेळा मोठं गावच पाहिजे, छोटं गाव असं कधी होत नसते. मोठ्या गावाला सुद्धा त्या छोट्या गावाने पूर्वी मतदान केलेलं असते, छोट्या गावाला मोठी गाव, त्यामुळं गाव मोठं का छोटं ह्याच्यापेक्षा सुद्धा आपले विचार काय आहेत हे मग त्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि ते काम हे गायकवाड वहिनींच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये निश्चितपणे होईल. आणि तशा पद्धतीचा उत्साह जर बघितला तर सगळ्या मोठ्या गावापासून लहान गावापर्यंत मी आज जवळपास या अब्दुललाटमधल्या सगळ्या फिरलो. एकंदरीत लोकांच्यामध्ये असलेला उत्साह निश्चितपणे हे आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही सीटा या मतदारसंघातल्या निवडून येतील ह्याचा मला विश्वास आहे.
साहेब, या ठिकाणी आता बऱ्याच नाराज कार्यकर्त्यांना तुम्ही एकत्र आणलाय आणि श्रद्धा गायकवाड यांच्या पाठीशी तुम्ही ताकद लावलाय. मात्र अजूनही काही नाराज कार्यकर्ते आहेत, त्यांना देखील येत्या दोन दिवसामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्ही श्रद्धा गायकवाड यांना विजयी करण्याचा संकल्प केला आहे.
निश्चितपणे राजर्षी शाहू विकास आघाडीकडे ह्या तालुक्यामध्ये सर्वाधिक उमेदवारीची मागणी ही जिल्हा परिषदेला असेल किंवा पंचायत समितीला असेल ही राजर्षी शाहू विकास आघाडीकडे होती आणि त्यामुळं सगळ्याच कार्यकर्त्याला आपल्याला जे जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करायची संधी देता येत नाही. त्यामुळं काही जेवढे सात जिल्हा परिषदेला आणि चौदा पंचायत समितीला एवढ्याच लोकांना आपल्याला संधी दिली. पण ह्याचा अर्थ असा नव्हे की जे मागितले ते प कार्यकर्ते पात्र नव्हते असा त्याचा अर्थ होऊ शकत नाही. ते कार्यकर्तेसुद्धा तेवढेच सक्षम आहेत, त्यांनासुद्धा जिथं जिथं योग्य संधी उपलब्ध होईल तिथं तिथं त्याही कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी ही निश्चितपणे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून देता दे आम्ही देणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जवळपास सगळे राजर्षी शाहू विकास आघाडीतले सगळे जे इच्छुक होते ते बऱ्यापैकी आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही सगळ्यांच्या पुढं किंबहुना उमेदवाराच्या एक पाऊल पुढं जाऊन ही सगळे ह्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विजयामध्ये ही का सगळे लोक काम करतायत. येणाऱ्या काळामध्ये कुठे एका दुसरा जर अजून काही असेल तर ते सुद्धा रिपेरी करून आपण राजर्षी शाहू विकास आघाडी सातीच्या साती आणि चौदा चौदा जिल्हा परिषदेची जागा जिंकेल.
या ठिकाणी आता आमदार साहेबांनी सांगितले की सगळ्यात नाराजांना एकत्र करून या ठिकाणी सात तारखेला अं, राजर्षी शाहू आघाडी शिट्टी वाजवणार, नऊ तारखेला या ठिकाणी राजर्षी शाहू आघाडीचा गुलाल आम्ही या ठिकाणी उधळणार आहे आणि श्रद्धा गायकवाड या ठिकाणी निवडून जातील असं त्यांनी या ठिकाणी थांबून मग मत व्यक्त केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी तेराडून संदीप अरसुर, रितेश कुर्णे.